राहुरी तालुक्यातील ताहाराबाद येथील संत कवी महिपती महाराज दिंडीचं राहुरी शहरात मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. 300 वर्षांची परंपरा असलेल्या या दिंडीचं नेतृत्व हरिभक्तपरायण नाना महाराज गागरे हे करतायत. या दिंडीत शेकडो भाविक सहभागी झाले आहेत. सोमवारी ताहाराबाद येथून विठ्ठल नामाच्या गजरात दिंडीनं पंढरपूरकडे प्रस्थान केलं. पहिला मुक्काम कुरणवाडी येथे करून दिंडीचं आगमन मंगळवारी सकाळी राहुरी शहरात झालं. या दिंडीविषयी अधिक माहिती हरिभक्तपरायण नाना महाराज गागरे यांनी दिली आहे.
वैकुंठ भूमी पंढरपूरला जात असताना संत महिपती महाराजांची 300 वर्षाची परंपरा आहे. संत महिपती महाराज महावैष्णव, साधा वैष्णव, सामान्य वैष्णव हा देवाकडे जात असतो, पण देवच महावैष्णवाकडे येतात. देव ज्यांच्याकडे येतात ते महावैष्णव. संत महिपती महाराजांनी पांडुरंगाला आळवण्याकरता आणि या महाराजांना आणण्याकरता हा पायदिंडी सोहळा चालू केलेला आहे. याला 300 वर्षाची परंपरा आहे. शतकानुशतकं चालणारी ही परंपरा महिपती महाराजांची आजही राहुरी तालुक्याच्या आणि देवस्थान ट्रस्टच्या वतीने, सर्व वारकऱ्यांच्या वतीने आजही चालू आहे. अभिमान, काम, क्रोध, लोभ, मत्सर या सगळ्याला फाटा देऊन जिव्हाळ्याने, प्रेमाने, मैत्रीने ही वारकरी दिंडीमध्ये सामील होऊन एक मोठा मुक्त आनंद लोटवतात पांडुरंगाच्या भक्तीचा.
राहुरी शहरात आगमन झाल्यानंतर दिंडीनं नवी पेठ, शनी चौक, नगरपालिका कार्यालय, शिवाजी चौक, शुक्लेश्वर चौक, बालाजी मंदिर असं मार्गक्रमण केलं. राहुरी पालिका कार्यालयासमोर नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे यांनी दिंडीचं स्वागत केलं. तसेच प्रसाद शुगर इंडस्ट्रीजचे चेअरमन प्राजक्त तनपुरे यांनीही दिंडीचं स्वागत करून मनोगत व्यक्त केलं.
संत एकनाथ महिपती महाराज श्री क्षेत्र देवस्थान ताहाराबाद येथून गेली 300 वर्षाची अखंड परंपरा असलेली ही पायदिंडी सोहळा हा दिनांक 13 पासून सुरू झालेला आहे आणि अनेक रस्त्यांनी अन्नदाते हे दिंडीकरता जेवण देत आहे आणि ते एकादशीला पंढरपूरला जाणार आहे. याच्यामागचा एकच उद्देश की आपण पंढरपूरला जाणं आणि आपल्या तीर्थक्षेत्री देवाला परत घेऊन येणं आणि त्याच्याबरोबर सर्व शेतकरी बहुजन समाजातली मोठी दिंडी असल्यामुळं शेतकऱ्याच्या दृष्टीने आपल्याला पाऊस पाणी पडेल आणि या राज्यामध्ये सुजलाम सुफलाम होईल अशी भावना पंढरीचरणी अर्पण करणार आहोत.
राहुरी पालिका कार्यालयासमोर नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे यांनी दिंडीचं स्वागत केलं. तसेच प्रसाद शुगर इंडस्ट्रीजचे चेअरमन प्राजक्त तनपुरे यांनीही दिंडीचं स्वागत करून मनोगत व्यक्त केलं.
परवा दिवशी तहाराबादहून त्यांचं प्रस्थान झालं आणि आज आपल्या राहुरी शहरामध्ये या दिंडीचं आगमन झालेलं आहे. सर्व शहरवासियांकडून या दिंडीच्या मार्गक्रमणाला मी शुभेच्छा देतो.
आणि पंढरपूरच्या दर्शनाला निघालेले सर्व वारकरी, आपल्या सर्वांचा प्रवास सुखकर व्हावा आणि विठोबारायांच्या आशीर्वादाने चांगला पाऊस या तालुक्यात पडेल अशी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी प्रार्थना करतो.
या दिंडीच्या दर्शनी भागात ताहराबाद येथील न्यू इंग्लिश स्कूलचे झांज पथक आकर्षक ठरलं. त्याच पाठोपाठ महिपती महाराजांची सजवलेली प्रतिमा असलेला रथ आणि नाचणारा घोडा यामुळे दिंडी लोकांचं लक्ष वेधून घेत होती. गणेश नेहे, सी 24 तास, राहुरी.